नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live वनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुक्यात अजित पवार यांची जनसन्मान यात्रेला अलोट अशी गर्दी पाहायला भेटली. या यात्रेला आलेला प्रतिसाद आणि महायुतीमध्ये मद- रंगलेलं वाकयुद्ध आता मावळ तालुक्यात सध्या चर्चेचा विषय बनला आहे. या यात्रेनंतर महायुतीतील अनेक घटकांनी, म्हणजेच त्यामध्ये भाजपनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांच्यावरती अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून टीका करायला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष आहेत. ताई, यात्रा भरली, प्रचंड महिलांची गर्दी जमली होती, परंतु आता या महिलांच्या गर्दीवरून महायुतीतल्या घटक पक्ष म्हणजेच भाजप आता वाकयुद्ध करत आहे, जोरदार टीका करत आहे. तुम्ही ज्या महिला आणल्या होत्या त्यांना साडी वाटप करण्यात आलं होतं, साडीचं आमिष दाखवून त्या महिला आल्या होत्या किंवा त्यांना इतर आमिष दाखवली होती म्हणून त्या महिला आल्या होत्या, असा आरोप होतोय.
प्रथम पहिली गोष्ट महिला अध्यक्ष म्हणून आवर्जून सांगावीशी वाटते की महिला भगिनींच्या स्वाभिमानावर कुणी बोट ठेवण्याचा प्रयत्न करू नये, कारण की मी देखील एक सर्वसामान्य महिला आहे. जरी पदाधिकारी असले तरी पहिला मला माझा स्वाभिमान प्यारा आहे. त्याच्यामुळे मावळ तालुक्यातील महिला भगिनी काहीतरी आमिष दाखवून या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, हे बोलणं हे खरंच म्हणजे त्यांची त्यांनी लेवल दाखवून दिली याच्यामधनं. परंतु महिला भगिनींची जर उत्साह उत्कंठा त्या कार्यक्रमाबद्दलची सांगितली तर आमदार साहेबांच्या आणि माझ्याही विचारापलीकडे महिला भगिनींनी त्या दिवशी साथ दिली अण्णांना या कार्यक्रमासाठी. अण्णांनी या मावळ तालुक्यातील स्त्री शक्तीचा आदर केला, सन्मान केला आणि सन्मानाची भूमिका घेऊनच त्या ठिकाणी त्यांनी सगळ्यांना त्या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केलं आणि त्यांनी नारी शक्तीची ताकद ओळखून सुद्धा दुधात साखर पडावी असं त्या दिवशी दादांनी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थाने आपल्या आर्थिक बजेटमध्ये सादर केली. आम्हाला काहीतरी रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर आमच्या सरकारने दिलं आणि महायुतीने हे घटक पक्षांनी बोलणं तर एकदमच चुकीचं आहे, कारण की दादांनी एवढं काय दिलं आणि ती व्यक्ती आज आमच्या तालुक्यात येते खऱ्या अर्थाने आम्ही मावळ तालुक्यातल्या महिला भगिनी भाग्यवान आहे की आज रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर दादा आमच्या तालुक्यात येतात. प्लस त्यांनी एक बोलूनही दाखवलं की कुठलाही भाऊ हा ताटात टाकलेली ओवाळणी कधीही परत घेत नाही. अजून काय आम्हाला हवं आहे आणि कोण आहे असं बोलणारं किंवा कोण अशा अदृश्य शक्ती असतील तर त्यांनी अशी वाच्यता करू नये आणि माझ्या महिला भगिनींना कुठेही त्यांच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचेल असं वक्तव्य कुणीही करू नये अशी मी या ठिकाणी म्हणजे आग्रहाची कळकळीची त्यांना विनंती करते. त्यांना जे काही समजायचं ते समजा, कारण की महिला भगिनी ही अण्णांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. जसे अण्णा आमदार झाले, आज रक्षाबंधनाचं औचित्य होतं म्हणून तो एक सन्मान होता, परंतु जसे अण्णा आमदार झालेत त्याच्या आधीही तुमच्याच घटक पक्षातली काही लोक ही आजही त्यांचे उमरे झिजवतात ते काम करून घेण्यासाठी. आणि तुम्ही आज जर म्हणत असाल की पैसे देऊन आणि साडेदोन महिला बोलवल्या, ही कुठलीही सर्वसामान्य महिला कदापि मान्य करणार नाही. तुम्ही आज माजी पदाधिकारी म्हणून जरी बाईट घेत असले, कुठेही सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांनी फिरायचं होतं त्या दिवशी आणि तो गर्दीचा महापूर पाहायचा होता. अक्षरशः वारुळातून जशा मुंग्या बाहेर येतात असं त्या दिवशीचं चित्र होतं.
तळेगावला यात्रेचं स्वरूप आलं होतं. दादांनी जशी जनसन्मान यात्रा सुरू केली, परंतु मला वाटत नाही की मावळ तालुक्यासारखी जनसन्मान यात्रेचं स्वरूप त्यांनी कुठं आजपर्यंत पाहिलं असेल. त्यामुळे हे बोलणं अगदी चुकीचं आहे. आणि महायुती म्हणवता तुम्ही, आम्ही कधी महायुतीला सोडून कधीच काम केलेलं नाही. खासदारकीच्या इलेक्शनना आमदार साहेबांनी आम्हाला स्वतः सूचना केल्या की ताई, आपल्या सगळ्यांना महायुतीचं काम करायचं, आपल्या नेत्याचा शब्द आपल्याला पाळायचा आणि आम्ही तो खराही करून दाखवला. पण आज विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जर तुम्ही हे अशी वाच्यता करत असाल तर तुम्ही कुठंतरी चुकताय आणि मग आमच्याकडनं काय वाच्यता झाली तर त्याला कुणी बोट दाखवण्याची गरज नाही.
खरं तर महायुतीमधले जे मावळ तालुक्यातले प्रमुख नेते आहेत, कार्यकर्ते जरी पोस्ट करत असतील, आरोप करत असतील, तर महायुतीतले प्रमुख नेते त्या पोस्टचं समर्थन करताना दिसतात.
पोस्टचं समर्थन म्हणण्यापेक्षा एक गोष्ट सांगते आमदार साहेबांबद्दलची की आमदार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार किंवा उमेदवार म्हणून जनता त्यांच्यावर प्रेम करत नाही, तर तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत आज आमदार साहेब पोचलेत. त्यामुळं त्यांच्या मागं उभं राहणारी जनता ही फक्त पक्ष बघून किंवा कुठल्याही कोणाचा आमिष बघून कधी ती अण्णांच्या मागं उभी राहिली नाही. आज ती त्यांनी कमवलेली पुण्याई आहे आणि त्यांनी कमवलेलं ते एक माणुसकी कमवली त्यांनी, त्यामुळे आज प्रत्येक महिला भगिनी घरातून अण्णांसाठी उभी राहायला बाहेर पडतीये. आणि सांगायचं झालं ना, हेच मी तर म्हणाल की प्रत्येक जे काही महायुतीतले घटक पक्ष असतील त्यांना अण्णांची ताकद कळलेली आहे, त्यामुळे कुठंतरी त्यांना गालबोट लावायचं, कुठंतरी त्यांना बदनाम करायचं हे असं चुकीचं होतंय. कारण की त्यांना त्या दिवशीचा कार्यक्रम म्हणजे आमच्याही अपेक्षापेक्षा तो अगदी भरभरून होता कार्यक्रम, तो त्यांनाही सहन झाला नसावा. त्यामुळे कोणी त्यांच्यावर काय आरोप करतंय, कोण समर्थन करतंय याचा आम्हाला काडी मात्र फरक पडत नाही. आणि अण्णांच्या पाठीशी माझी नारी शक्तीची ताकद ही कायमस्वरूपी उभी राहणार आहे. एक गोष्ट आजही आवर्जून सांगावीशी वाटते की त्या दिवशी कार्यक्रमाच्या वेळेला एवढी तुफान गर्दी होती की पदाधिकारी महिला सुद्धा बाहेरच्या रणरण त्या उन्हात अडकल्या की त्यांना आतमध्ये यायलाच कुठेही संधी भेटली नाही. त्याची दखल आज आमदार साहेबांनी आमची घेतली आणि संपूर्ण राष्ट्रवादी कार्यकर्त्या महिला भगिनींचा अण्णांनी रक्षाबंधनाचा सामुदायिक सोहळा हा भेगडे लॉन्सला आयोजित केला. मग त्या ठिकाणी जर अण्णांना जर काहीच घेणं देणं नसतं तर आज आमच्यासाठी त्यांनी परत हा कार्यक्रम भरवला नसता. ही ताकद, ही दातृत्व, हे नेतृत्व फक्त अण्णांकडेच आहे की माझ्या महिला भगिनीचा सन्मान झाला पाहिजे. आणि त्या दिवशी ज्या झाला त्याच्याही पेक्षा माझ्या आज पदाधिकारी ज्या म्हणजे का काम करून इकडे तिकडे धावत पळत नियोजन करत होत्या त्या आज कुठंतरी पडद्यामागच राहिल्या, तर त्यांना समोर आणण्याचं काम आज अण्णांनी स्वतःहून केलं. त्यामुळं समर्थन करणारे असोत किंवा विरोधक असोत, टीका टिप्पणी करणारे असो, आमच्या आमदार साहेबांना म्हणा किंवा कोणी बोललं म्हणून आम्ही त्याच्यावर काही आक्षेप घेऊन किंवा मागं एखादं पाऊल येण्यासारख्या आम्ही महिला भगिनी नाही आहेत. आणि कुणीही मावळ तालुक्यातील महिला भगिनींची ताकद परीक्षा घ्यावी आणि त्यातनं त्यांनी त्यांचं उत्तर मिळवून द्यावं स्वतःला.
दोनशेची साडी घेण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती असा आरोप होता.
दादा, आता तुम्ही देखील स्वतःचा संसार करत असाल, मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. दोनशेची साडी आज कुणी घालतं का? आणि माझ्या सारिकाताईंचं मन एवढं मोठं आहे ना, किंवा माझ्या अण्णांचंही मन एवढं मोठं आहे, दोनशे मध्ये ते कुठल्याही महिलेची किंमत करणार नाही. आज त्यांनी कोट्यावधी रुपये ते जनतेवर खर्च करतात, त्यांच्या वैयक्तिक गरजांना अण्णा उभे राहतात स्वतः. आणि बोलणाऱ्यांनी स्वतःची पण थोडीशी दानं, थोडं स्वतःचं स्टेटस बॅकग्राऊंड बघावं आणि मग साडीची किंमत ठरवावी. नाहीतर आमच्या तळेगावमध्ये महावीर शॉपमधनं या साड्या खरेदी केल्यात, एकदा त्यांनी तिथे जाऊन चौकशी करावी की आमदार साहेबांना साड्या किती रुपयामध्ये विकल्या गेल्या. आणि आज महिला भगिनींच्या कपाटामध्ये साड्यांचे ढीग लागलेले आहेत आणि दोनशे मध्ये आमच्या अण्णा आम्हाला कधी खरेदी करणार नाही, तो मुळात खरेदी करणारा माणूसच नाहीये. आणि दोनशेची त्यांनी तुलना करा करू नये, कारण दोनशेची एवढी कोण कोणाची म्हणजे इज्जत काढणारे आमच्या अण्णा नाहीये. समोरच्यांनी मर्यादा सोडल्या तर आम्ही पण काही गोष्टी तुमच्या पुढे क्लिअरच करतो. खरं तर त्याची पण एवढी म्हणजे त्याचंही असं काही स्टेटस नाहीये.
जो पोस्ट करतोय तो
हा, जो कोण पोस्ट करणार आहे ना त्याचंही आपलं एवढं स्वतःचं स्टेटस तयार करावं आणि मग एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा खऱ्या अर्थाने माझ्या स्त्री शक्तीबद्दल बोलण्याची त्यांनी धमक ठेवावी. कारण नारी शक्तीच्या नादी कुणी लागू नये आणि नारी शक्तीची ताकद काय आहे ही मावळ तालुक्यामध्ये त्यांनी येऊन ओळखावी, एवढंच सांगते.
ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष आहेत. ह्यांनी आज स्पष्ट केलंय की ज्या माता भगिनी ह्या आमदार सुनील शेळके यांच्या कार्यक्रमासाठी आल्या होत्या त्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता आमदार साहेबांवरती असलेल्या निखळ प्रेमापोटी त्या ठिकाणी राहिल्या होत्या. राहिला प्रश्न टीका टिप्पणीचा, तर महायुतीच्या घटकांनी अशा प्रकारे कोणतीही टीका टिप्पणी करू नये. त्या टीका टिप्पणीला जर आम्ही उत्तर दिलं तर त्याचे परिणाम काय होतील याचा देखील त्यांनी विचार करावा, असा इशारा देखील आज त्यांनी दिला. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, परंदवडी मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.